नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे हार जीत. जीवन एक स्पर्धा, सुखदुःख असे खरे. जीवन एक स्पर्धा, सुखदुःख असे खरे. हार जीत दोन टोके, भरतात मनाचे नखरे. हार जीत दोन टोके, भरतात मनाचे नखरे. प्रत्येक मिनिटाला मनात चालते द्वंद्व. प्रत्येक मिनिटाला मनात चालते द्वंद्व. हे करू का ते करू, मनाशी मनाचे युद्ध. हे करू का ते करू, मनाशी मनाचे युद्ध. सकारात्मक असावा अंतर्मनी सकळ भाव. सकारात्मक असावा अंतर्मनी सकळ भाव. ऊर्जा पोहोचते संपूर्ण, उजळते मनाचे गाव. ऊर्जा पोहोचते संपूर्ण, उजळते मनाचे गाव. नकारात्मक असेल कारण मन चंचल. नकारात्मक असेल कारण मन चंचल, तर घडते सर्व हार जीत होण्याआधी नसावी सल. दर तर घडते सर्व हार जीत होण्या नसावी सल. जीवन असे एक एक अद्भुत रसायन. जीवन असे एक एक अद्भुत हसा रसायन. हार जीत स्वीकारून सारे. हार जीत स्वीकारून सारे. शिकण्याचे करू पारायण. शिकण्याचे करू पारायण. शिकण्याचे करू पारायण. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे. धन्यवाद.